मी प्राची घाणेकर आणि तुम्ही पाहताय पुढारी न्यूज. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करणार आहोत अवकाळी पावसाच्या बातम्यांनी. बीडच्या धारूर आणि वडवणीसह गेवराई तालुक्यातील काही गावांना सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे आंबा आणि मोसंबीचं मोठं नुकसान झालंय. गारांच्या तडाख्यामुळे ही फळं विकण्यायोग्य राहिली नाहीयेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. तर अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झाडंही उन्मळून पडली आहेत. भाजीपाला पिकं, टोमॅटो, टरबूज यांचंही नुकसान झालंय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरकारनं मदत द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आपण बघतोय फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मुसळधार पावसामुळे झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत, तसंच भाजीपाल्याचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नुकसानीची आता लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह गारपीट देखील सुरू आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी फळबागा तसंच पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय.
अवकाळी पाऊस आला आणि 2 तास गाराचा पाऊस झाला. गाराचा माल काल लागलेला आहे आंब्याला, ते आज पूर्णपणे डागाळलेला आंबा दिसत आहे. 25 टन आंबा म्हणलं तरी आज 20 ते 25 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर मोसंबीच्या बागाचं पण नुकसान झालेलं आहे. गेल्या वर्षीच्या शासनाने अजून 1 रुपयाही दमडीची मदत न केलेल्या शेतकऱ्यावरच यावर्षी पण हे दुष्काळाचं सावट असताना हा आसमानी संकट, आंब्याचा एक तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आंब्याची बाग आज उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे शासनाला एवढीच विनंती करतो की शेतकऱ्याचं झालेलं नुकसान लक्षात पाहता तात्काळ मदत करावी.